नेहमीच कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं अशी इच्छा मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
डोकेदुखीचा प्रश्न नाही आहे. बघा, शेवटी तीन पक्ष घेऊन ज्यावेळेला आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं, परंतु त्याच्यामुळे काय आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही. शेवटी मी काल देखील म्हटलं होतं की आमचे आमदार जास्त आहेत. मागच्या भरतशेठ गोगावले यांचा संघर्ष बघता, तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत, भाजपचे एकच आमदार आहेत, शिवसेनेचे तीन आमदार आहेत, तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी आहे. आणि शेवटी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.